बबलू, ए बबलिया.
काय ग मम्मी?
इकडे ये जरा घरामध्ये.
काय?
सुट्ट्यांना मज्जा केली का?
हा, आम्ही लय फिरलो.
कोण कोण जायचं फिरायला?
आत्या, मी, आई, बाबा.
होय. बाळा, तुझ्या आत्या ना आई माझ्याबद्दल काय बोलायच्या का र?
हा, बोलायच्या ना.
मला वाटतच होत, नक्कीच ह्या माझ्याबद्दल चाड्या करत असते रे. काय बोलायच्या रे माझ्याबद्दल?
10 रुपये दे, मग सांगतो.
थांब तर, देते. धर आणि सांग पटकेने काय बोलायचे ती.
थांब ना, मी दुकानात जाऊन येतो.
अरे, पहिले सांग की काय बोलायचे ती, मग जा दुकानात.
नाही, मी दुकानात जाऊन येतोय पहिले.
काय नाही दुकानात मी?
कुरकुर.
जा पटकेने ये. बाळा, आलास वय? आणि येऊन कुरकुर फोडून लगेच खायला पण लागलास का? काय म्हणत होत्या रे?
कोण?
अरे, तुझ्या आत्या ना आजी माझ्याबद्दल काय म्हणत होत्या ती सांग की.
थांब की, मला खाऊ दे. मम्मी, माझ्याकडे असं नका बघू, मला ठसका लागल. बघ, लागला ना? जा की आता माझ्यासाठी पाणी घेऊन ये.
पाणी नाही, तुझ्या मान चांगली बुक्की टाकाय पाहिजे.
काय म्हणली?
येते ना घेऊन तुला पाणी.
<laughs> No, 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 no.
धर पाणी.
धर.
नको नको, मला नाही आवडत कुरकुर.
अगं, एका त्याच्या डब्यात टाकून या.
टाकते मी नंतर नी.
काय म्हणत होती?
कोण?
तुझ्या आत्या आणि आजी मायाबद्दल काय म्हणत होती?
कोण काय नव्हतं म्हणत, सगळी आपापली एन्जॉय करत होती.
आणि तू कसं म्हणलास तुझ्याबद्दल काहीतरी बोलत होती?
मी कधी म्हणलो?
आता थोड्या वेळापूर्वी नाही वे म्हणलास.
अगं मम्मी, तुझं कसं झालंय, चोराच्या मनात चालणं.
काय माया मनात चालणं? थांब तर, पळू नकोस. बुटिया दर याला, ह्याला रात्रीचा चंद्र दाखवते आता मी. 15 मिनिटं मला टेन्शन मध्ये टाकली वय यांनी. धर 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 याला.